Hello guys, good evening all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, do you want speak English? Yes sir, I want speak English, but मग मित्रांनो, बट म्हणजे काय? परंतु. आता प्रत्येकाला वाटतं, हो मला पण इंग्रजी हवे सर, मला पण इंग्रजी हवे, परंतु त्यासाठी सुरुवात कुठून करावी आणि काय काय शिकलं पाहिजे? तर बघा, माझ्याकडं चौतीस एक विद्यार्थी बघा कशी वाटते बाजूवर बाई दोन, तिला म्हणलं मी आज वीस शब्द पाठ करून ये आणि विद्यार्थी न पाहता म्हणून बघ कशी वाटते.
My name is Prachi Rajesh Jadhav, class four, school name is Z P P S Telgaon.
Prachi Read.
T O double S toss, toss म्हणजे उडवणे. T I M E time, time म्हणजे वेळ. P double E L peel, peel म्हणजे सोलणे. B I N bin, bin म्हणजे डब्बा. D U S T dust, dust म्हणजे धूळ. S P double E D speed, speed, speed म्हणजे गती. T H A N K Y O U thank you, thank you म्हणजे धन्यवाद. P I E C E piece, piece म्हणजे तुकडे.
बघा मित्रांनो, एका दिवसामध्ये तिला सांगितलेलं काम ते करते.
S U G E R sugar, sugar म्हणजे साखर.
म्हणजे काय? तिची काम करण्याची क्षमता. तुम्हाला पण वाटतं ना सर मला इंग्रजी यावी, मग तुम्हाला सुद्धा त्या परीनं काम करावे लागेल.
G E T get, get म्हणजे मिळवणे. F I N D find, find म्हणजे शोध, फाइंड म्हणजे शोधणे.
आता मी पहा माझं काम आहे सांगत राहतो.
C L O S E close, close म्हणजे बंद.
काही मुलाचं कसं असतंय, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे. आम्ही सांगत राहतो, तुम्ही ऐकता सोडून येता.
C A R P E N T E R carpenter, carpenter म्हणजे सुतार.
परंतु जर तुम्ही आम्ही मी सांगितल्याप्रमाणे practice केली तर मित्रांनो तुम्ही एका महिन्यात इंग्रजी बोलू शकता.
C double O K cook, cook म्हणजे शिजवणे, कुक म्हणजे शिजवणे.
मी चॅलेंज सांगतो sir, एका महिन्यात कशी?
I C E ice, ice म्हणजे बर्फ.
सर मी जे सांगतो ना स्टेप, त्या स्टेपचा तुम्हाला फॉलो घ्यायचा आहे आणि त्या फॉलो करत बघा.
C O M E come, come म्हणजे येणे.
आज एक आज मी तुमच्यासाठी नवीन एक ट्रिक आणले आणि ती ट्रिक वापरून तुम्हाला इंग्रजी बोलायची आहे आणि त्याचा तुम्हाला सराव करायचा आहे. Practice makes man perfect. Without practice काही खरं नाही. प्रॅक्टिस करावं लागेल मित्रांनो. तुम्ही ऐकता फक्त पहा, इंग्लिश बोलायला शिका एकदम झिरो पासून. समजा काय काय म्हणून कम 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 हे तर येत माहिती आहे. आता तुम्ही बऱ्याच माझे विद्यार्थी, बरेच विद्यार्थी की आता छोटे छोटे इंग्रजी शब्द बोलायला लागले आहेत. म्हणतात come, go, sit down, eat, sleep, run, jump, climb. म्हणजे पहा हे काय सांगितलं मी, व्हर्बचे कोणते फॉर्म आहेत असे तुम्ही लक्षात ठेवा. आणि हे आहेत वर्ब सर्व. आता पहा बेसिक इंग्लिश स्ट्रक्चर काय असतं. पहा बेसिक इंग्लिश स्ट्रक्चर कसं असतं आणि ते स्ट्रक्चर आपल्याला समजून घ्यावे लागते मित्रांनो. जेव्हा आपण मराठी भाषेमध्ये बघतो ना, कर्ता कर्म क्रियापद, पहा कर्ता कर्म क्रियापद असे मराठी भाषेमध्ये वाक्याची रचना असते. मग तीच वाक्याची रचना विद्यार्थी मित्रांनो आपल्याला इंग्रजी भाषेमध्ये कशी असते हे समजून घेणं फार महत्वाचं आहे. लिसन केअरफुली मित्रांनो, आणि व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला तर शंभर टक्के तुमच्या डोक्यामध्ये काय जर असा अडचण असेल. आता या ठिकाणी बघा, माझा व्हिडिओ बघत असताना बऱ्याच मुलांना ह्या गोष्टी माहीत असतात, ते काय करतात, स्किप स्किप करतात. नाही मित्रांनो, यामध्ये सुद्धा मी तुमच्यासाठी सुद्धा काही नवीन नवीन ट्रिक्स आणत असतो. मला माहिती आहे तुम्हाला कर्ता कर्म क्रियापद माहित आहे, परंतु मित्रांनो what is, मग त्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं?
What is subject, what is verb, what is object? पहा, कर्ता, कर्म, क्रियापद. इथं काय आहे मराठी भाषेमध्ये? अं, मराठी भाषेमध्ये कर पहा, कर्ता, कर्म, क्रियापद हे मराठी भाषेमध्ये असतं. पण इथं मराठी भाषा सोडून इंग्रजी भाषेमध्ये पहा, वाक्याची रचना कशी असते. समजा subject plus verb plus object, म्हणजे कर्ता, क्रियापद आणि कर्म. मग सर, कर्ता, क्रियापद, कर्म पहा. रमेश is boy. Ramesh झाला कर्ता म्हणजे सब्जेक्ट, वर्ब झालं is, boy झाला ऑब्जेक्ट. म्हणजे हे तुमच्या लक्षात लक्षात आलं पाहिजे. कर्ता, उदाहरण सांगतो, Ramesh Ramesh is a clever boy. आता पहा, इथं काय मित्रांनो, अगोदर समजून घ्या की तुम्ही कर्ता कशाला म्हणता, कर्म कशाला म्हणता, क्रियापद कशाला म्हणता. हे झालं सब्जेक्ट, त्याला आपण सब्जेक्ट म्हणूया. नंतर हे झालं व्हर्ब आणि हे झालं ऑब्जेक्ट. पहा, सब्जेक्ट म्हणजे जो कार्य करतो, हे आहे क्रियापद, जे जे क्रिया म्हणतो हो सांगतो ते. आणि तिसरं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, त्याला आपण आरपीएस सुद्धा म्हणतो, रिमेनिंग पार्ट्स ऑफ सेंटेन्स. विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्हाला समजलं असेल. मग सर, आता हे रमेश हे जे आहे तर या ठिकाणी सब्जेक्ट आहे. मग सर, इथं तुम्ही रमेश नाव लिहिलंय, ऍज वेल ऍज इथं नेम्स, इथं नाव सुद्धा, नाव घ्या, नाव कुणाचं पण नाव घ्या ना, म्हणजे आपण त्याला नेम म्हणतो. नेम रमेश, गणेश, काय पण घ्या. पहा, म्हणजे हे सर्व सब्जेक्ट म्हणजे कर्ता, जे काम करतो त्याला आपण कर्ता म्हणतो. इथं पहा मित्रांनो, तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे ते, I I म्हणजे मी, we, you, they, this, that, these, those, Ganesh, Ramesh, Suresh असे कोणतं पण नाव या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो सब्जेक्ट म्हणून आपल्याला ते वापरायचे असतात. हे सब्जेक्ट सुरुवातीला असतात. कोणत्या वाक्यामध्ये? सर्व साधं वाक्य असतं ना, त्या वाक्यामध्ये सर्व हे असतात. काय असतात? सब्जेक्ट सुरुवातीला. मग सर, मग काय घ्यायचं आपल्याला? सब्जेक्ट घ्यायला तर व्हर्ब घ्यायचा आहे. व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. मराठी भाषेमध्ये क्रियापद हे सर्वात शेवट, वाक्याच्या सर्वात शेवटी येतं आणि इंग्रजीमध्ये हे सब्जेक्टच्या नंतर क्रियापद येतं, हे लक्षात ठेवा. मी तुम्हाला मराठी भाषेमध्ये फोड करून सांगत असतो मित्रांनो. सब्जेक्ट झाल्यानंतर व्हर्ब येतं, नंतर ऑब्जेक्ट. आता व्हर्ब कोणते बघ बरं. Am, is, are, was, were, have, has, had, do, does, did. हे तुम्ही त्याचे शब्द अर्थ सम- अर्थ समजा. ॲम म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, आर म्हणजे आहेत, वाज म्हणजे होता, वेअर म्हणजे होते. म्हणजे पहा, हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. नसतील तर गुगल डिक्शनरी घ्या, त्यामध्ये या सर्वांचे व्हर्बचे तुम्ही काय करा, अर्थ शोधा आणि वहीवर लिहून काढा. नंतर आहे पुढचं लव. लव म्हणजे प्रेम. पहा, she love her baby. पहा, She love her baby. इथं काय बोललो मी? ती तिच्या बा- अं, बाळावर प्रेम करते. नंतर like, I like mango, I like apple. नंतर want, I want car, मला पाहिजे. Read, Ramesh read loudly. Prachi read loudly. Prachi read fluently, अस्खलितपणे वाचते ती. आता बघीन तुम्ही कसं बोलली ती. Prachi speak fluently. Prachi कशी प्राची कसं बोलते? एकदम अस्खलितपणे बोलते. नंतर write, play, learn, jump, swim, भरपूर आहेत. क्लाइम, क्लाइम म्हणजे चढणे. ईट, स्लीप, म्हणजे हे जे जे आहेत ना कर्म क्रियापद, हे आपल्याला मित्रांनो पाठ करा आणि त्या सर्व क्रियापदाचा अर्थ समजला पाहिजे. नाहीतर कसं सर सांग, सरला काही काम नाही हो, उगाच आपलं रोज एक टाकीत राहत व्हिडिओ, मला काही काम नाही ना असं म्हणतात. काय म्हणतात, सरला काही काम नाही, काय करतात रोज एक व्हिडिओ, असं आम्हाला टाइम नाही. टाइम नाही बाळा, हे तुला टाइम गेल्यावर कळत तुला बाय. आणि सर सांगत होते, बाबा व्हिडिओ पाय माय, व्हिडिओ पाय माय. आणि मग पुन्हा म्हणते, सर ती रचना सांगावं एकदा आता पुन्हा. अबे बाळा, तुला सांगितलं ना येड्या, येड्या तुला सांगितलं नाही घराचं, किती वेळा सांगतो, ओरडू ओरडू ओरडू. माझ्या जवळपास सात आठशे व्हिडिओ येतात आता, सातशेच्या पुढे गेलो मी. प्रत्येक वेळेस मी छोटे छोटे व्हिडिओ करून तुमच्या टाकत असतो. मग तुम्ही काय करता, लक्ष देत नाही, स्वीप करता स्वीप, मग तुम्ही स्लिप होता. जे जे मुलं स्वीप करतात व्हिडिओला, स्किप करतात स्किप, मग काय होतात, स्लिप होतात, म्हणजे पडतात. परीक्षेत गेल्यावर म्हणतात, सर मला काय कळलं. परीक्षेत गेल्यावर म्हणतात, अरे माझ्या सरांचे व्हिडिओ बघितले असते बेसिकपासून तर मला फायदा झाला असता. मित्रांनो, हे तुमच्या फायद्यासाठी सांगतो मी. असं एवढं तुम्हाला अं, कळवळ अं, अंतकरणातून का सांगतो, कारण तुम्हाला मला वाटतं की माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला, जे माझे विद्यार्थी आहेत ना, त्या सर्वांना इंग्रजी आली पाहिजे. इंग्लिश स्कूलच्या पोराला सुद्धा मागे टाकलं पाहिजे. असं मला वाटतं की आपल्या क्लासमधील विद्यार्थी सगळे इंग्लिश खडखड वाचले पाहिजे. नंतर आहे विद्यार्थी मित्रांनो ऑब्जेक्ट. What is object? कर्ता, कर्म, क्रियापद. मग याला पण कर्म म्हणायचे. काय म्हणजे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. कोणत्या कर्म? Me, him, her, you, us, them, it. पहा, म्हणजे हे आहे तर ऑब्जेक्ट, म्हणजे मी असो कोणी असो. आता हे लिहित असताना हे कर्म असतात ना ऑब्जेक्ट, परंतु या ठिकाणी आरपीएच म्हणतो आपण, ऑब्जेक्ट म्हणजेच आरपीएच. म्हणजे या ठिकाणी पहा, अ क्लेवर बॉय, हे काय आलं आता यू, हे बघा you, I am a teacher, you are a student. पहा, म्हणजे या ठिकाणी कर्ता, कर्म, क्रियापद. कर्म जास्त ना, आपण मराठी भाषेत कर्म म्हणतो, पण ते क्रियापद समजून घेता आलं पाहिजे मित्रांनो. पहा आता हे पहा, हे व्हर्ब तुम्ही फॉर्म देतात, हे व्हर्ब, व्हर्ब म्हणजे काय? क्रियापद. पण या क्रियापदाचे काही फॉर्म दिले ते लक्षात ठेवा. खेळा, आता आपण खेळा म्हणजे काय? प्ले. प्ले म्हणजे खेळणे. हे झाला क्रियापदाचा पहिला फॉर्म. प्लेड म्हणजे खेळला. आता पहा, जेव्हा आपण वाक्याची स्ट्रक्चर वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ हे घेतो, त्या वाक्यामध्ये कोणता असते पहा. मी प्रत्येक वर्तमान काळाचे, भूतकाळाचे, भविष्य काळाचे, प्रत्येकाचं सब्जेक्ट म्हणजे स्ट्रक्चर लिहून असते. Structure is the most important point in English sentence. काय बोललो मी? स्ट्रक्चर हे आपल्याला वाक्यामध्ये फार महत्वाचं आहे. कोणत्या इंग्रजीमध्ये, इंग्रजी भाषा असो, कोणती भाषा असो, भाषेमध्ये त्याला स्ट्रक्चर असतं, त्याला वाक्याची रचना म्हणतो आपण. ती रचना बरोबर आली पाहिजे. कर्ता, कर्म, क्रियापद. जसं की मराठी सांगितलं, इंग्रजीमध्ये सब्जेक्ट, व्हर्ब, ऑब्जेक्ट. मग मित्रांनो, हे व्हर्बचे कोणता फॉर्म आपल्याला कोणता कधी घ्यायचा पहा. आता मी का मी अभ्यास केला, मग मी अभ्यास स्टडी का स्टडीड सांगा बरं काही. हा, त्याला ईडी लागते, studied, S T I D S T U I असं म्हणजे ते शेवटी ईडी लावा. म्हणजे काय? प्लेड. आता पहा सांगतो, मी खेळलो. आता दोन दोन पहा, मी आता हे झालं मी, I I आणि प्ले म्हणजे I play game. मग इथं येईल I played game, मी खेळ, I played cricket. I played, played कधी येते? भूतकाळामध्ये. मी सांगितले आहे तुम्हाला, नियम माहिती आहे तुम्हाला भूतकाळाचा, सब्जेक्ट प्लस व्हर्बचा दुसरा. प्लेड खेळलो आणि हे तिसरा फॉर्म प्लेडच. पहा, आपल्याला व्हर्बचे सगळे तीन फॉर्म सांगितले मी, फर्स्ट, सेकंड, थर्ड. खा, eat, eat, ate, eaten, first, second, third form आहेत. नंतर पिणे, ड्रिंक, ड्रँक, ड्रंक. पहा, ड्रिंक, ड्रँक, ड्रंक. कमसाठी या, कम, केम, कम. पहा, कम, कम म्हणजे येणे, हे का नाही? या. केम म्हणजे आला. नंतर कम पुन्हा या. तो उद्या येईल असं म्हणतो ना आपण, त्याला काय विल लागल. नंतर जा, गो, गो म्हणजे जाणे, वेंट म्हणजे गेला, गॉन म्हणजे गेला. म्हणजे मित्रांनो, हे तुम्हाला व्हर्बचे सगळे फॉर्म पाठ पाहिजेत आणि हे पाठ असतील तर तुमचं बेसिक इंग्लिश शंभर टक्के झिरो पासून जरी असलं तरी मित्रांनो तुम्ही अस्खलितपणे फ्लुएंटली इंग्लिश बोलू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.